गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. रामकृष्ण हरी. मी हनुमंत महाराज देशमुख. माझ्याकडे हार्मोनियम, गायन आणि मृदंगवादन या तिन्हीची पण कला मला अवगत आहे. आणि मी माझी कला माझ्या महिला मंडळ किंवा लहान मुलं असतील यांच्या यांना शिकवण्याचा प्रयत्न कर करतो मी माझ्या क्लासेस वा मार्फत. आणि मी गावोगाव जाऊन शिकवतो. असं नाही की एका ठिकाणी माझी रूम आहे तिथे शिका, असं नाही. तुम्हाला जर शिकण्याची आवड असेल तर मी तुमच्या गावात म्हणा, तुमच्या एखाद्या शहरात असतील तर तुम्ही त्या रूमवर येऊन तो आपल्याला अभ्यास देण्या देतो. आणि आज या व्हिडिओमार्फत आपल्याला एक आम्हाला थोडी थोडी तळमळ वाटली की सध्या चालू असलेल्या सोशल मीडियाच्या मार्फत की लहान लहान मुलं म्हणा किंवा महिला मंडळ म्हणा, हिंदी पिक्चरच्या गाण्यावर किंवा मराठी पिक्चरच्या गाण्यावर अभंगाची रचना करतात आणि सुंदर म्हणतात ते, ते बी काय वाईट नाही. आणि हिंदी पिक्चरचे गाणे आणि मराठी पिक्चरचे गाणे पण रागाच्या बाहेर नसतात. जेवढं काही गायन आहे आपल्या महाराष्ट्रामधलं म्हणा, नाही आपल्या पूर्ण भारतामधलं इंटरनॅशनल लेवलला, नाही बाहेर बी राहू द्या आंतरराष्ट्रीय लेवलला, रागाच्या बाहेर कुठलंच गायन नसतं. पण आपलं सांप्रदायिक जी जुन्या जुन्या चाली आहेत ना, त्याचा गोडवा काही वेगळाच आहे. आता ह्या पिक्चरच्या चाली वगैरे कसं असते, एखादा अभंग आहे, उदाहरणार्थ समजा कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राणा, करुण करुणामय अभंग आहे आणि त्याला तुम्ही एखादी पिक्चर चाल लावली तर ते थोडं विचित्र होते ना. तर आम्ही या स्वर संध्या यूट्यूब चॅनलच्या मार मार्फत आपल्या सर्व जे आम आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करतील, जेवढे काही आमचे श्रोतेवर्ग या यूट्यूब चॅनलला पाहतील त्यांना आम्ही फक्त आणि फक्त सांप्रदायिक चाली सादर करून दाखवणार आहोत. आणि आम्ही ज्या ठिकाणी व्हिडिओ हा हे ब बनवणार आहोत ते ठिकाण आहे लातूर जिल्ह्यामध्ये टाकळगाव, म्हणजे तांदूळजा देवळाच्या मध्ये येते टाकळगाव. आणि त्या गावामध्ये मी एक एक वर्ष दीड वर्षानं मी Dr amol jadhav आणि डॉक्टर Pooja amol jadhav यांना शिकवायला येतो. तर Dr amol jadhav यांना मी मृदंग शिकवला आहे. शिकवला आहे म्हणजे त्यांचं शिक्षण अजून चालूच आहे. आणि पूजा मॅडमला गायन चालू आहे. पूजा मॅडमचं सांगायचं म्हणजे त्यां त्यांची शून्यातून तयारी आहे. अमोल सरांना थोडी बहुत माहिती होती, थोडी बहुत, पण यांना काहीच माहिती नव्हती, एकदम शून्यातून. आणि त्यांची फील्ड पण ही नाही नव्हती खऱ्यानं, आणि आवड पण नव्हती थोडक्यात. पण एकदम शून्यातून त्यांना तयार केलं आहे. मी यांना कसं तयार केलं आहे आपल्याला या मी ज्या ज्या वेळेस व्हिडिओ आपल्या म म या यूट्यूब चॅनलवरती टाकीन त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल मी मी कसं कसं शिकवलं यांना. आज आमच्या या चॅनलची आम्ही ओपनिंग असल्यामुळं आपल्यासमोर गुरुर्ब्रह्मा आणि अलंकापुरी सादर केलं. आता आम्ही रामकृष्ण हरी म्हणणार आहोत. परत पुढल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये मी अलंकापुरीचं सरगम, गुरुब्रह्माचं स सरगम आणि यांना यांना पहिला बोल कोणता शिकवला आणि यांना पहिलं काय शिकवलं, रागाचा विस्तार कसा दिला, या सगळ्याचा परिचय मी आपल्याला आपल्या या स्वर संध्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपल्याला प्रत्येक वेळेस जितके जितके आम्ही व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती टाकूत त्या चॅनलमध्ये आपल्याला हे बघायला सर्व भेटन आणि बघत बघत आपल्याला शिकाय पण भेटन. ज्यांना समजा फक्त ऐकण्याची आवड आहे ते ऐकू शकतात, पण ज्यांना आता काही जणांना कसं असते, अडचण असते, आपल्याला शिकणं होत नाही, आपल्या घरी बोलून सरांना सरांची फीस देणं होत नाही, तर त्यांना एक सुलभ उपाय आहे. त्यांनी या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आम्हाला आपली आपल्या कमेंटच्या द्वारे की तुम्हाला एखाद्या अभंगाचं सरगम पाहिजे असेल किंवा भावगीताचं सरगम पाहिजे असेल तर आपण आपल्या कमेंटच्या द्वारा आपला आम्हाला या यूट्यूब चॅनलवरती असं कळवा की गुरुवारी आम्हाला अशाला असं या अभंगाचं सरगम काढून द्या. आम्ही शंभर टक्के या त्या अभंगाचं म्हणा भावगीताचं म्हणा सरगम काढण्याचा प्रयत्न करून तुम्हाला देऊच. आणि तुमच्याकडून कुठल्याही म्हणा एक रुपयासुद्धा तुमच्याकडून आम्ही अपेक्षा करणार नव्हतो. फक्त एवढीच विनंती आहे की आमचं हे चॅनल जे आहे, आता चॅनल प्रसार करा. आता ही उद्देश आमचा, आम्हाला तिघाच आम्हाला कमाई करायची गरज नाही, कारण आमचा मला बी कार्यक्रम खूप असतात, माझे क्लासेस आहेत, हे डॉक्टर आहेत, हे बी पण डॉक्टर आहेत, आम्हाला असं ह्याच्यावर पैसे कमवायचे नाहीत. पण हे कुठंतरी आपला सांप्रदायिक भजनाचा प्रसार व्हावा. आमच्याकडे आता मला जे माझ्या गुरुवर्यांनी दिले त्या ज्ञानाचा कुठंतरी प्रसार व्हावा. कारण कसं असतंय, मी काय मोठा साधू संत नाही, पण या सांप्रदायिक क्षेत्रामध्ये असल्यामुळं संप्रदायाचा एक उद्दिष्ट काय आहे किंवा हेत हेतू काय आहे, वाढवया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार्य नाम किंवा हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम, हा एकमेव आमचा स्वच्छ आणि निर्मळ उद्दिष्ट आहे. मग त्याच्यामुळं आपल्याला ज्यांना कुणाला अभंग म्हणा, भावगीत म्हणा, याचे सरगम पाहिजे असेल तर या आमच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण आपल्या कमेंट्स, लाईक, या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या आमच्याकडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि आमचा व्हिडिओ मी ज्या ज्यावेळेस व्हिडिओ टाकेल हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला, किंवा काही त्रुटी असतील किंवा एखाद्या पिक्चरचं गा झलक जरी तुम्हाला या आमच्या अभंगातून भेटली तर आम्हाला लगेच कमेंटच्या मार्फत कळवा की हा हा अभंग तुम्ही तुम्ही पिक्चरच्या गाण्यावर बनवला आहे. आम्ही होता तेवढं तुम्हाला सांप्रदायिक चाली देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर एवढीच विनंती राहील की या आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप ग्रुपच्या मार्फत किंवा फेसबुकच्या मार्फत, आणि लाईक करा, कमेंट्स करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, हीच नम्र विनंती. रामकृष्ण हरी.